सध्या महायुती सरकार सत्तेत येऊन 2 महिने झाले. महायुतीला विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळाला. सरकार स्थापनेपासून सुरू झालेलं नाराजी नाट्य आता पालकमंत्री पदाच्या वाटपापर्यंत आलेलं आहे. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची नामुष्की सरकारवर आली आहे. त्यामुळे नक्की काय बिनसलंय महायुतीत? eknath shinde यांचे नाराजगी सत्र सुरूच का आहे? देवाभाऊ आणि eknath shinde यांच्यात काय चाललंय जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन आणि रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरेंची नियुक्ती झाली होती. पण या दोन्ही नियुक्त्यांना जोरदार विरोध झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना फोन करून आक्षेप नोंदवला. त्यावेळी मुख्यमंत्री दावोसला पोहोचले होते. परदेशात असलेल्या फडणवीसांना तिथूनच 2 पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांना स्थगिती दिली. मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या गावी निघून गेले. त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा रंगली. सेनेत सध्या पालकमंत्री पदावरून नाराजगी आहे, पण शिवसेनेच्या नाराजगीचं अन्य कारण देखील आहे. फडणवीसांनी मुख्यमंत्री पद स्वीकारल्यापासून मागील सरकारचे 3 निर्णय सध्या बदललेले आहेत. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेत नाराजगी असल्याचं बोललं जातंय. आता ते निर्णय नक्की काय? याशिवाय भाजपची राष्ट्रवादी काँग्रेस सोबतची वाढती जवळीक देखील शिवसेनेला अस्वस्थ करणारी आहे. शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारमध्ये शालेय शिक्षण मंत्री असलेल्या दीपक केसरकर यांनी सरकारी शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गणवेशांचा पुरवठा करण्यासाठी स्वतंत्र एजन्सी स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. फडणवीस मुख्यमंत्री होताच त्यांनी जुना निर्णय फिरवला आणि गणवेश खरेदीचे अधिकार शालेय व्यवस्थापन समितीला दिले. maharashtra राज्य रस्ते वाहतूक महामंडळासाठी 1310 बसेस भाडे तत्वावर घेण्याचा शिंदे यांचा निर्णय देखील फडणवीसांनी फिरवला. यासोबतच 900 रुग्णवाहिका खरेदी करण्याचा शिंदे सरकारच्या निर्णयातही बदल करण्यात येणार असल्याचं फडणवीस म्हणाले होते. हे सगळे बदल एकतर्फी करण्यात आल्याचं शिवसेना नेत्यांना वाटतं. कोणतीही चर्चा न करता मागील सरकारचे निर्णय बदलले गेल्यानं जनतेत चुकीचे संदेश गेल्याची शिवसेना नेत्यांची भावना आहे. 2014 ते 2019 या कालावधीत फडणवीस हे मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांचे आणि शिंदे यांचे सुमधुर संबंध होते. 2014 मध्ये विधानसभा निवडणूक स्वबळावर लढलेल्या आणि निकाल लागल्यानंतर विरोधी बाकांवर बसलेल्या शिवसेनेनं काही महिन्यातच सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा उद्धव ठाकरेंकडे सत्तेत जाण्याचा आग्रह करण्यास शिंदे हे आघाडीवर होते. त्या काळात दोघांचे संबंध हे उत्तम होते. पण 2022 मध्ये शिंदे मुख्यमंत्री झाले.
त्यांनी सर्वोच्च पदाचा वापर सुरू केला. त्यानंतर या दोघांच्या संबंधांना उतरती कळा लागली. आता शिंदे यांची जागा अजित पवारांनी घेतली आहे. अजित पवार आणि Devendra Fadnavis यांचं ट्युनिंग कायमच चर्चेचा विषय राहिलंय. त्यातच पालकमंत्री पदावरून पुन्हा एकदा महायुतीत धुसफूस सुरू झाल्याचं समोर येतंय. पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली, मात्र या यादीमध्ये मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले यांना स्थान मिळू शकलं नाही. परंतु दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद देण्यात यावं अशी एकनाथ शिंदे यांची इच्छा होती. मात्र भरत गोगावले आणि दादा भुसे यांना पालकमंत्रीपद न मिळाल्यानं शिंदे नाराज असल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात चांगलीच रंगते. तसं बघायला गेल्यास राष्ट्रवादी आणि भाजपचे वाढते संबंध देखील एकनाथ शिंदे यांच्या नाराजगीला कारणीभूत आहेत असं बोललं जातंय. आणि एकीकडे उदय सामंत यांना एकनाथ शिंदे यांच्या विरोधात बळ दिलं जातंय असं म्हटलं जातंय. शिवसेनेत नवीन उदय होईल असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आणि शिवसेनेत पुन्हा बंड होणार का अशा चर्चा सुरू झाल्या. वडेट्टीवार यांनी केलेल्या दाव्यानंतर खासदार संजय राऊत यांनी तर मंत्री उदय सामंत यांच्या नावाचा उल्लेखही केला. उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला. विरोधकांच्या या दाव्यावर उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलेलं असलं तरी यामुळे शिवसेनेत नवा उदय होणार का याची चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगताना दिसते. याला कारण केवळ विरोधकांचे दावे नाही, तर उदय सामंत यांची Devendra Fadnavis यांच्याशी असलेली जवळीक आणि त्यांची राजकीय कारकीर्द असंही आहे. एकनाथ शिंदे बंड करतील आणि मुख्यमंत्री होतील असं कोणालाही वाटलं नव्हतं, पण त्यांच्या मागे महाशक्ती होती. त्यांच्या मागे महाशक्ती उभी राहिली तर महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही शक्य आहे हे आपण अगोदरच पाहिलंय. उदय सामंत यांना सुद्धा शिंदेच्या विरोधात ताकद दिली जाऊ शकते ही शक्यता नाकारता येत नाही. भाजपच्या नेतृत्वानं काय ठरवलं आहे आणि सामंत यांची राजकीय इच्छाशक्ती काय आहे यावरही ते अवलंबून आहे. असा काही प्रकारचा संशय निर्माण करणं हा राजकीय रणनीतीचा भाग सुद्धा असू शकतो. सत्ता स्थापनावेळीही एकनाथ शिंदे यांनी काही टोकाची भूमिका घेतली नव्हती. समजा घेतली असती तरी त्यावेळी भाजपला काही शिवसेनेची गरज नव्हती, कारण अजित पवार त्यांच्यासोबत होते. त्यामुळे सरकार स्थापन करण्यात कोणतीही अडचण भाजपला तरी नव्हती. पण एकीकडे Devendra Fadnavis यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जातंय, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज होऊन दरेगावी गेल्याच्या चर्चेने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी दरे इथं माध्यमांसमोर बोलताना आपण गावी आलो की नाराज असल्याच्या चर्चा ह्या सुरू होतात. मी तर इथे काम करतोय, नवीन महाबळेश्वरचा प्रोजेक्ट मोठा असल्यानं मला वारंवार गावी यावं लागणार असल्याचं सांगत नाराजीचं वृत्त त्यांनी फेटाळलं. गावी आलो की नाराज झाल्याच्या चर्चा होतील, मी तर गावी येऊन काम करतोय, महाबळेश्वरचा प्रोजेक्ट मी हाती घेतलाय, प्रोजेक्ट मोठा असल्यानं मला आता वारंवार गावी यावं लागणार. पर्यटनाचा जिल्हा म्हणून साताऱ्याची ओळख निर्माण करण्यासाठी जे कष्ट घ्यावे लागतील ते इथला भूमिपुत्र म्हणून आपण घेणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आता स्पष्ट केलंय. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच एकनाथ शिंदेंना महायुतीतून डावललं जातंय का?
फडणवीसांनी शिंदे सरकारचे बदललेले निर्णय शिंदेच्या नाराजगीचं कारण आहेत का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.